नमस्कार मित्रांनो, तर सर्व योजनांचे पैसे तर तुमचे कोणत्या खात्यात जमा होणार आहेत ते कसं चेक करायचं, तुमचं तुमची D B T link bank कोणती आहे ते कसं चेक करायचं मोबाईलवर, ते आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती यायचं आणि सर्च करायचं N P C I O R G dot in ही याची वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या या वेबसाईटवरती आल्यानंतर त्यानंतर इथे खाली इथे सर्व ऑप्शन दिलेले आहेत. इथे वरचं तुम्हाला एक नंबरचं ऑप्शन कन्झ्युमर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली भरपूर ऑप्शन दिसतील. इथे खाली बघा, भारत आधार सीडिंग इनेबल इनेबल तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक कराल तसं तुमच्यासमोर नवीन पेज एक ओपन होईल, असा इंटरफेस तुमच्यासमोर दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे वरी कोपऱ्यात एक बटन दिलेलं आहे. त्या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे चार नंबरचं ऑप्शन आहे. इथे बघा, आधार मॅपिंग मॅपड स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली इथे कॅपचा टाकून घ्यायचा आणि चेक स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही चेक स्टेटसवरती क्लिक कराल तर तुमच्या जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि खाली इथे सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथे स्टेटस दाखवला जाईल. तर इथे बघा, तुमचा आधार नंबर मॅपिंग स्टेटस इथे बघा, enabled for D B T तुमचं असणं गरजेचं आहे. इथे खाली तुम्ही बघू शकतात, पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. त्यानंतर इथे खाली तुम्ही बघू शकतात कोणत्या बँकेला तुमचा आधार लिंक आहे ते तुम्हाला इथे दाखवलं जाईल इथे आणि कधी केलं आहे ते त्याची सहित तुम्हाला इथे डेट दाखवली जाईल. इथे जी बँक तुम्हाला दाखवते तर इथून पुढे तुमच्या सर्व जेवढ्या योजना आहेत तेवढ्या सर्व योजनांचे पैसे तुम्हाला याच बँक अकाउंटमध्ये तुम्हाला प पडणार आहेत. महत्त्वपूर्ण अशी माहिती होती आपल्या मित्रांना. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.